नमस्कार, के जे न्यूज इंडिया मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या घटनेच्या सविस्तर वार्ता के जे न्यूज इंडिया मराठीच्या माध्यमातून पाहत आहात.
पत्रकार भवन भूमिपूजनावेळी आमदार संजय बनसोडेंना काही पत्रकारांच्या नावाचा पडला विसर, पत्रकारातून नाराजीचा सूर, आमदाराकडून पत्रकारांच्या नावात भेदभाव. उदगीर शहरात पत्रकार भवन बांधकामासाठी आमदार संजय बनसोडे यांनी चार कोटींचा निधी मंजूर करून उदगीर तालुक्यातील पत्रकारांचे स्वप्न साकार केले, ही अभिमानाची गोष्ट आहे. परंतु आमदार संजय बनसोडे यांना पत्रकार भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी संबोधित करताना काही पत्रकारांच्या नावाचा विसर पडला, यामुळे काही पत्रकारांत नाराजीचे सूर दिसून आले. आमदार संजय बनसोडे यांना काही पत्रकारांच्या नावाचा विसर पडताच काही पत्रकारांनी कार्यक्रमातून काढता पाय घेतला. आमदार संजय बनसोडे यांनी पत्रकारांसाठी एवढी मोठी इमारत मंजूर केली, परंतु कार्यक्रमात आमदार संजय बनसोडे यांनी सर्व पत्रकारांचे नाव घ्यायला हवे होते, परंतु काही पत्रकारांचे नाव न घेतल्याने पत्रकारातून नाराजीचे सूर उमटू लागले आहेत. आमदार संजय बनसोडे यांना पत्रकारांची यादी बनवून देणाऱ्यांना चांगले बक्षीस मिळाल्याचीही चर्चा जोरात सुरू आहे. धन्यवाद.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.